नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता 8:18 वाजले घरीच. मी काल थकलो होतो, एवढं मी थकलो होतो काल की मी परत आज सकाळची बेल बंद करून झोपलो मी रिटर्न. त्यामुळे लेट झालं, पण मला ॲडजस्ट करून घेतात आपल्या Gymमध्ये, असं काय नाही. आणि जसं तुम्ही बघताय की काल मला भरपूर कमेंट आलं माझ्या केसांवरून की आधी केस काप, आधी केस काप. ते केस न कापण्याचा काहीतरी रिझन आहे, म्हणून मी ते कापत नाही. आता मी पण कधी असे मोठे ठेवत नाही केस, पण ठीक आहे, मी होईल तेवढं लवकरात लवकर कापेल केस. तर चला आता Gymला जातो, लेट झालं आहे. माझे दोन क्लायंटचे फोन येऊन गेलेत की सर तुम्ही आलात की नाही. तर त्यांना बोललो की अजून तरी नाही आलो आहे, येतो 10-15 मिनटात येतो. चला निघतो आता, बाय. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. Gymमध्ये आज एक नवीन कुत्तू आला आहे. कुत्तू इकडे ये. नाही नाही, आतमध्ये नाही, आतमध्ये नाही, इकडे चल, इकडे चल.
Too good. Okay? No fighting. Okay?
Don't. Akshay थांब जरा side. Sit down, sit down. Good boy, good boy. इकडे चल.
मैंने बैग दे दिया आपका. चलो ऊपर. Let's do dieting.
What you eating?
Jalebi bro.
तर सर्वात आधी सॉरी, माझे एवढे केस वाढलेत, ते वाढलेत मी कारण एका गोष्टीसाठी वाढवलेत, ते मला कट करायचेच आहेत. तर आता मी वर्कआउट माझा झाला तर मी कार्डिओ करायला आलो आहे. माझा वर्कआउट मी 9 वाजता चालू केला होता आणि आता किती वाजले, एक सेकंड. तर आता 1:30 वाजले आणि माझा वर्कआउट अजून चालूच आहे. म्हणजे वर्कआउट झाला तर कार्डिओ चालू आहे आता. कार्डिओ काय 1-1.5 तास करतो फक्त, जास्त नाही. तर मग वर्कआउटनंतर ॲक्च्युली कार्डिओ चांगला असतो, कारण का त्याच्याने अजून फॅट लॉस नाही वेट लॉसला अजून हेल्प होते. त्यामुळे वर्कआउटनंतर कार्डिओ करा. जे Gymला जातात त्यांच्यासाठी सांगतो आहे. आणि जे घरी असतात ते काय, ते होम वर्कआउट करून नंतर नॉर्मली वॉकला पण जाऊ शकतात किंवा रनिंगला पण जाऊ शकतात वर्कआउटनंतर. तर हां, आणि सगळ्यात मेन जर कोणाला वेट लॉस वगैरे करायचं तर सगळ्यात मेन म्हणजे खाण्यावरती कंट्रोल ठेवा. तर तुमच्या तोंडावर तुमचा कंट्रोल आहे तर तुमचा वेट लॉस असं लगेच होईल, तुम्हाला कळणार पण नाही की वेट लॉस कधी झाला आहे. जर तुम्ही वर्कआउट पण करताय, बाहेरचं पण खाताय, बाकीचं काय शीतपेय वगैरे पण घेताय, तर मग ते पॉसिबल नाही लवकर. थांबा, ह्यांचं मी करतो काहीतरी, थांबा लवकरच. मला काल 2-3 कमेंट आल्या की आधी ते केस काप, आधी ते केस काप. मला राग अजिबात नाही आला, मी आत्ताच सांगतो, अजिबात राग नाही आला मला. आणि मला तुमचा कधी राग येणार पण नाही. हा, पण कापतो मी, लवकरच कापतो. <laughs> तर चला, थोडा कार्डिओ करतो मी आणि ह्यांचं मी विल्हेवाट लावतो ह्यांची लवकरच. बाय.
तर मी काल गेलो होतो ॲक्च्युली हेल्मेट आणायला, हेल्मेट नाही, हेल्मेटचं सामान आणायला. ते मला हेल्मेटच्या पुढे जो माउंट असतो आपला फोन होल्ड करायचा, ते मी आणायला गेलो होतो. ते त्याच्याकडून बसवता होतं, तुटलं होतं ते, तर मी ते घेऊन आलो काल. आणि आज मी ते, आणि काल काय झालं, काल मी त्याच्याकडे जात होतो की मला वाटलं की माझं हेल्मेट मी त्याच्याकडे ठेवलं आहे, तर मी असाच गेलो आपला हात हलवत आणि तिकडे जाऊन कळतं की मी हेल्मेट आपल्या घरीच विसरलो आहे, ते वरती ठेवलं आहे मी. तर आता माउंट आहे दाखवतो आणि हे ना हे सेट केलेत बघा आज मी. आता कोणी बोलणार नाही मी की केस वाढवले जास्त, त्यामुळे मी तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलं त्या दिवशी. हे बघा, हे एक आहे, हे आपली जी स्कूटी आहे तिला लावायला, तिच्यावर फोन आपण असं अडकवू शकतो, फोन ठेवून असं मॅप वगैरे बघायचं असेल तर बघू शकतो त्यात. आणि हे जे त्याच्याकडून तुटलं होतं ना, हे ते आहे. आता हे मला लावता येत नाही, पण मी आता माझा नापाक प्रयत्न करणार आहे, तर बघू लागते का ते. आणि हां, आणि मी आपल्या लास्ट ब्लॉगमध्ये मी बघितलं, मी आपल्या बुलेटला तो हँडलला लावला होता तो होल्डर, तो त्याचा बॉक्स हा आहे. आणि हे आपलं हेल्मेट वगैरे गाडीला लॉक करायला लागतं ना, तर मग हे त्याच्यासाठी. तर आता चला, मी आता त्याचं ते बसवायचा प्रयत्न करतो. झालंच ठीक तर चांगलं आहे, नाही तर मग ऑप्शन नाही, परत त्याच्याकडे घेऊन जायला लागेल मला. आणि संडेला आपल्याला निघायचं पण आहे, म्हणजे मला निघायचं आहे अंबरनाथला भोलेबाबांच्या मंदिरात. अरे हे हे काय ते मंदिर असेल, जाऊन बघायला लागणार आहे. आणि तिकडे असं काय हे नाही की तिकडे फोटो वगैरे काढून देत नाही, असं काय नाही, फोटो काढू शकतो आपण. सो मी तुम्हाला डिटेलमध्ये A to Z XYZ सगळं दाखवू शकतो. तर चला, हे आहे आपलं, हे माझं कवच. माझं डोकं मोठं आहे की कवच मोठं आहे? काय मोठं आहे? हेल्मेट मोठं आहे. तर आता ते बघा, ते इथे बसणार आहे. बघूया आता बसवायचा प्रयत्न करतो.
हे ऐसा था, यहाँ से ऐसा था, वो वहाँ से वैसा था. चायला कैसा था ये, कसं होतं काय माहिती. थांबा, ट्राय तो हम करेंगे ना, जब तक है जान तब तक करेंगे ट्राय. एकच मिनिट. हो, एक तर लागलंय. एक तर इथं आमच्या घरी कबुतरांनी अंडी दिलेत. ते पण कशात दिले माहिती आहे? आपण जी लादी पुसतो ना त्या मॉपने, भाई साहेब, त्यामध्ये अंडी दिलेत, एकदम ताजी ताजी फ्रेश. होले होले साजना धीरे धीरे बालमा ओ आहा. तर होले होले चलो मेरे साजना, हम तो बस है तुम्हारे. कशा मारतात बघा कबूतर इथे. मारतात म्हणजे खेळतात. काय माहित मला जमलंय की नाही, मला वाटत तर नाही की मला जमलंय म्हणून.
असं राहणार ना. त्याची ॲलन की पण त्याने दिली होती, कुठे ठेवली मी ती ॲलन की? नाही, आत्ता नाही, कशात बघायला, यातच ठेवलेलं वाटतं मी. आता एकदा हेल्मेट लावून बघतो आणि व्ह्यू बघतो कसा दिसतोय. थांबा जरा 2 मिनटं थांबा. हां, आता मी घालून बघतो हेल्मेट घालायच्या आधी. हे हेअर प्रोटेक्शनसाठी असतं. याच्यामध्ये आहे ना, मी तुम्हाला थोडा गुंडासारखा दिसेल, बट ठीक आहे. हो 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 हो, ठीक आहे. आता मी हेल्मेट घालून बघतो. कसं येतं व्ह्यू मला सांगा आता जरा. थोडं क्रॉस वाटतं ना. घरात पसारा बघा, हे बघा, हे बघू, हे बघू, हे माझे कपडे, हे पण माझेच. जाऊ दे, बघू नका ते. हा ब्लॅकबोर्ड, थांबा. <laughs> चला बघतो आता मी बाकीचं काय त्या. तर आता आम्ही परत त्याच्याकडेच चाललो आहे. त्याच्या म्हणजे आता आमचं वेगळं ठरलं आहे. माझं एक मित्र आहे, Gymमधलाच आहे, आदित्य म्हणून. तुम्ही बघितलं असेल तर याच्या आधी पण फर्स्ट एक दोन ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर आता तो आणि मी दोघं चाललो आहे एका ठिकाणी, काहीतरी खायला चाललो आहे. ते खायला का, कारण का काहीतरी एक गुड न्यूज आहे. तर त्याच्यासाठी मी त्याला असेच बोललो की चल आपण जाऊया, पार्टी करूया. तर ती गुड न्यूज तुम्हाला थोड्या दिवसात कळेलच किंवा तुम्ही पण ती गेस करा ती गुड न्यूज काय असेल. तर मग आता जातो. आणि बघा हेअर सेट केलेत मी, आता कोणी बोलू नका, म्हणजे बोला थांबा उडतायत ते, थांबा थांबा उडतायत. हां त्याचाच फोन येतो आता, नाही निघतो आता मी, बाय बाय. इकडे बघ आता, आता इकडे बघ.
प्रॉपर्टी
प्रॉपर्टी असतील तर त्यांना, पण तुमच्याकडे पडलेले असतील तर द्या. हमारे पास पैसा है ही ना.
पैसा.
हे बघ.
तिकडे रनिंगला आलो शकतो, पण गर्दीच आहे.
हे बघ, इथे रनिंगला काय आलो शकतो.
येऊ शकतो पण गर्दीच आहे. आलो असतो.
चांगला वाटतंय. अरे आता मी इथे पिणार होतो.
पिलं तर मस्त सूप नंतर. आता काय आतलं घुसून दाखवत नाही. व्हिडिओ दाखवतो संकल्पामध्ये शिवाजीची टाकली. काय मारत होते वर्कआउट मग.
तर आता मी आदूसोबत बाहेर गेलो होतो, तुम्हाला माहिती होतं. तर आता आलो आम्ही घरी, तर तो गेला त्याच्या घरी. आदू म्हणजे कोण, जो आता तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये, तो आदित्य, त्याच्या नावाला मी आदू बोलतो. तर आम्ही बाहेरच खाल्लं आणि परत आम्ही शिवाजी पार्कला राऊंड पण मारत होतो, वॉक करत होतो. तर मग आता आलो, आता चला आता मी जाऊन झोपतो, मला उद्या सकाळी परत लवकर उठायचं आहे. चलो बाय, गुड नाईट. आणि बघा हेअर सेट आहे, हेअर सेट, बाय. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. येतो मी. श्री स्वामी समर्थ.